प्रभू श्री रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्री रामांचा दृश्य भाग आहे हा नाशिक या ठिकाणी राहिला पाहिजे मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला भविष्यवाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी असं हे पक्षसृष्टींनी जागा वाटप होईल पक्षसृष्टी निर्णय घेतील पक्षसृष्टी जाहीर करतील तो निर्णय मान्य असतो त्यामुळे काल जे झालं ते जनतेला आवडलेलं नाही आपण काय भूमिका घेणार आहात किंवा म्हणून काय भूमिका असेल आता पक्षसृष्टींचाच निर्णय मान्य करायचा काल खरं तर शिंदे यांनी जाहीर केलं ते मुख्यमंत्र्यांचे पूत्र आहेत खासदार आहेत एक महत्वाचे व्यक्ती आहेत त्यांनी घोषणा केल्यानंतर नाराजी आहे सृष्टींनी सांगितल्यावर सगळ्यांना मान्य असतं कालचा जो निर्णय झाला तो जनतेला मान्य नाही आपलं काही वरिष्ठांशी बोलणं झालं या संदर्भात आता मी आमच्या अध्यक्षांशी बोलून वरिष्ठांशी बोलत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी